हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओजमध्ये. तर आज गौराई स्पेशल इतका सगळा फराळ बनवलेला आहे. तर आज सकाळी हा खाजा खारी शंकरपाळी खारी शंकर शंकरपाळी खारी शंकरपाळी आणि हे बेसन लाडू, तर एवढे तीन पदार्थ आज बनवलेले आहेत गौराई फराळासाठी. रात्री मी रव्याचं लाडू आणि काल शेवचं लाडू बनवलेलं होतं. आता उद्या राहिलेलं चकली आणि ते उद्या बनवायचं आहे. तर ह्याच्या रेसिपी पण मी थोडक्यात तुमच्यासोबत आज शेअर करेन. तर मस्त असा खाजा तयार झालेला आहे. नंतर ही शंकरपाळी तिखट आणि हे बेसन लाडू. तर इथं खाजा बनवण्यासाठी ना आता एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे मी इथं, आणि मैदा चाळून घ्यायचा आणि यामध्ये ना आपल्याला तूप टाकायचं आहे गरम करून, किंवा तेल जरी गरम करून टाकलं ना तुम्ही तरीसुद्धा चालू शकतं. आता छोटा आपला पोह्याचा तीन चार चमचे एवढं तूप असेल हे, ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. मीठ मीठ टाकायचं चवीपुरतं, यामध्ये मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही. थोडंसं आपण आणि हे गरम केलेलं तूप टाकायचं, तूप जास्त पण नाही टाकलेलं, आता मैदा थोडाच आहे त्यानुसारच टाकायचं. जास्त झालं तर ना मग हे थोडंसं तेलकट होऊ शकतं, तर त्यामुळं मापातच टाकायचं जास्त पण. आणि तुम्हाला तूप टाकायचं नसेल तर तुम्ही तेल टाकलं तरीसुद्धा चालतं, फक्त जे पण टाकताय ना ते कडकडीत गरम करायचं आणि टाकायचं. आणि हे पिठाला जे टाकलेलं मोहन आहे असं छान चोळून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे जास्त पातळ पण करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, कारण आपल्याला हे पातळ झालं तर मग जास्त पातळ लाटता येत नाही. हे ज्या लाट्या लाटायच्या असतात ना त्या फार पातळ लाटायला लागतात, त्यावेळी खजा आपला जो आहे तो खुसखुशीत होतो किंवा क्रिस्पी होतो. जाड ठेवलं तर मग ते सॉफ्ट राहतं, असं मऊपणा राहतो त्यामध्ये, त्यामुळं कडक लाटायचं म्हणजे लाट कडक बनवायचं असेल तर एकदम पातळ लाटायचं. तर एक दहा मिनटं ते भिजू दिलं आणि तोपर्यंत पाक बनवायला ठेवलेला आहे. पाकासाठी ना आता एक वाटी जर पीठ घ्या, एवढं काय पाकाचं प्रमाण नाही, कारण तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर अर्धी वाटी साखर बास होते. आणि साखर बुडेल इथपर पाणी टाकून आपल्याला घट्ट त्याचा डबल तारचा पाक करायचा आहे. आपण बुंदीच्या लाडूला वगैरे करतो तसा. आणि ह्याच्या लो लाट्या आहेत त्या लाटून घ्यायच्या. किचन कट्टा खालचा दिसेपर्यंत लाटायचं, इतकं पातळ लाटायचं आहे. त्यामुळं ह्याला ना एकतर तुम्ही पाटावरती लाटू शकता किंवा किचन वटा, किचन वटा आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, घासून घेतला, नंतर डेटॉल टाकून ते पुसून घेतलं, कारण किचनवर लाटायचं म्हटलं की ते आपल्याला पण नको वाटतं आणि तशी मला पण कधी सवय नाही. फक्त खाजा असेल आणि असं काय वेगळं असेल त्यावेळेसच तेवढं जे ह्याच्यावरती लाटावंच लागतं तेवढंच मी लाटते, नाही तर धुतलं तरी पण ना का कुणास ठाऊक मन होत नाही लाटण्यासाठी. पण स्वच्छ धुतले, परत स्वच्छ कापडाने पुसलेलं आहे किचन कट्टा आणि मगच यावरती असं ह्या चारी लाट्या लाटून घ्यायच्या एकदम. आणि आता तुम्हाला किती चार लेअर जास्त पण करू नका, चारपर्यंत ठीक आहे, किंवा तुम्ही दोन केले तीन केले तर तीन चार करू शकता. त्यावरती तूप लावायचं आणि वरून कॉर्नफ्लॉवर आहे ते टाकायचं, असं चाळणीने टाकलं की एकसारखं पडतं, किंवा म तुपामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करून टाकलं त्याचं ना साठा बनवून लावला तरीसुद्धा चालतं तशा पद्धतीनं, किंवा हे असं सुकं टाकलं तरी चालतं. तर ह्याचा असं आता रोल बनवून घ्यायचा. आता हे कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे पूर्ण सेपरेट होतं, चिटकत नाही एकमेकाला अजिबात. थोडंसं ते दाबून बसवायचं आणि आता हे कट करून घ्यायचं. जास्त पण जाड करायचं नाही, अगदी छोटंसंच, अर्ध्या इंचाला पण कमी आहे. आणि ही लाट ला कट केल्यानंतर ना ह्याला मध्यभागी असं प्रेस करायचं, म्हणजे त्याच्या लेअर कुठल्या बाजूने बाहेर येतात ना एका बाजूला असं प्रेस करायचं, थोडंसं त्या लेअर बाहेर येतील असं अंगठ्यानं दाबून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने हे सगळं आता थोडंसं लाटायचं आहे ह्याला, फक्त आडवं एकदा आणि उभं एकदा एवढंच लाटायचं आहे, ते पण हलक्या हातानं. जास्त तुम्ही दाबून लाटलं तर ना मग त्या लेअर पडणार नाहीत, त्या चिटकणार. आणि त्यामुळे कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं, कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदासुद्धा तुम्ही टाकू शकता, पण कॉर्नफ्लॉवर असेल तर ते अजून जास्त क्रिस्पी व्हायला मदत होते किंवा लेअर सेपरेट होतात. आणि करत करत लगेच तळायचं, जास्त वेळ लाटून ठेवल्यावर पण ना तेवढ्या लेअर पडत नाही. तुम्ही करत करत असं तळत राहिला ना तर ही माझी पहिली बॅच तळून झालेली आहे. सुरुवातीला गॅस मोठा करायचा थोडासा, परत मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं. आणि तोपर्यंत इकडं पाक पण तयार झालेला आहे. आणि पाक श तयार करून ठेवायचा आणि परत गरम करून आपल्याला यूज करायचा आहे. तर इथं आता अलटून पलटून आता इथं थोडीशी गर्दी झालतीच. फुलल्यानंतर हा लाटल्यानंतर तुम्ही बघितला होता केवढा होता आणि तेलात टाकल्यानंतर फुलून हा जास्त होतो. अगदी खारीसारखा, म्हणजे खारी ह्या पद्धतीने खारीसुद्धा तुम्ही बनवू शकता, इतकं खुसखुशीत हा खाजा होतो. तर दोन्ही साईडनं आपल्याला भाजताना मात्र गडबड करायची नाही, व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती मीडियम गॅसवरती असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं पाक पण एकदम कडक असतो, अशी टाकलं तर ना लगे ह्याची तार दिसते बघा अशी. आणि अजून नंतर मी थोडा शिजवून घेतलेला आहे पाक. आणि त्यामध्ये ना लिंबू टाकायचं, म्हणजे लगेचच साखर बनत नाही आपण हे करताना, आणि चवीलासुद्धा थोडं वेगळं राहतं. आणि नंतर सुकल्यानंतर साखर बनायलाच हवी आपल्याला, पण आता जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत बनवू नये म्हणून. आता डायरेक्ट हा खाजा ह्यातनं काढून पाकातसुद्धा टाकतात, पण तसं फार गोड होतं. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर पाकात टाकून एका बाजूने बुडवून काढला तरी चालतो, पण मी आता फक्त वरूनच पाक टाकते. थोडासा जरी पाक टाकला तरीसुद्धा हा भरपूर गोड होतो. तर हे सगळं मी तळून घेतलेलं आहे आणि तळून झाल्यानंतर आता त्याच परातीत काढलेलं आहे. आता सकाळची आज सगळीच गडबड सकाळपासून, म्हणजे सुरुवातीला मी बेसन लाडू केलं, नंतर खाजा केला, स्वयंपाक झाल्यानंतर स्वयंपाकाच्या अगोदर बेसन लाडू केले आणि स्वयंपाक झाल्यानंतर खाजा आणि शंकरपाळी केली.
तर अशा पद्धतीने तुम्हाला कितपत गोड हवा आहे ना तसं हा पाक टाकून घ्यायचा. लाडूला बनवतो ना आपण एकदम एक दोन तारीत पाक असा तसा पाक आहे. थोड्या वेळाने ह्याचं असं टाकले त्यावरती थोडी थोडी साखर बनते आणि मग खाजा आहे तो आपला चिकट राहत नाही. तर तो पण साईडला ठेवून दिला मी. आणि तोपर्यंत आता भा परात नव्हती, पाटी पण रिकामी नव्हती, त्यात पण भांडी होती. तर आज सकाळपासून हे चालू होतं, त्यामुळे ते शंकरपाळी करण्यासाठी आता हे काय जास्त अवघड नाही. यामध्ये ना मी गव्हाचं पीठ जास्त घेते, त्यानंतर मग डाळीचं पीठ आणि अगदी थोडासा मैदा टाकते. म्हणजे एक वाटी गव्हाचं एक वाटी डाळीचं घेतलं तर तुम्ही अर्धी वाटी मैदा किंवा एक वाटी गव्हाचं पाऊण वाटी डाळीचं आणि अर्धी वाटी मैदा असं टाकलं तरी चालतं. आणि यामध्ये ना मिक्सरमध्ये जिरं, ओवा आणि काळी मिरी बारीक केली होती, चवीपुरतं मीठ आणि ही घरी बारीक केलेली मिरची पूड आहे, तिखट आहे त्यामुळे ही थोडीशीच टाकली. कलरला जरी जरी नसली तरी ना तिखट राहते ही. आणि हे मग ह्यामध्ये पण थोडंसं तुपाचं मोहन टाकलेलं आहे, एक दोन तीन चमचे तरी तूप गरम करून टाकायचं किंवा तेल टाकायचं. त्यामुळं ना ही शंकरपाळीसुद्धा छान क्रिस्पी राहते आपली. आणि चवीलासुद्धा आता मैद्याच्या करतात नुसत्या, पण जास्त मैदा कसं खाणं चांगलं नाहीच आहे, त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं मैद्याचा वापर कमी केला तर थोड्या तुम्ही गव्हाचं पीठ डाळीचं पीठ वापरूनसुद्धा करू शकता आणि छान होते. उलट मैद्यापेक्षा ही सुद्धा चवीला छान लागते. यामध्ये काळी मिरी आहे, ओवा आहे आणि जिरं आहे. अजून कसुरी मेथी असेल तर ती टाकू शकता, काळे तीळ वगैरे टाकायचे झाले तरीसुद्धा ते तुम्ही टाकू शकता किंवा पांढरे तीळ टाकले तरी चालतं. तर अशा आता गोड शंकरपाळी ना आमच्यात जास्त आवडत नाही, मुलं तर अजिबातच खात नाहीत, त्यामुळं ती मी आत्ता तर काय करणारच नव्हते, फक्त हेच केलेलं आहे. ते म्हटलं बघू आता परत झालं तर, म्हणून तिखट शंकरपाळीच केलेली. आणि करत करत ह्या तळून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने हे ही शंकरपाळीसुद्धा छान होते, ह्यालासुद्धा तेल जास्त लागत नाही. आणि शंकरपाळ्या पण ह्या सगळ्या अशा तळून घेतलेल्या आहेत मी, त्यामुळं किचन ओट्यावरती लाटायला बरं पडतं, थोडं पटकन लाटून होतं ते. तर अशा पद्धतीचं. आणि खाजा एकदम क्रिस्पी होतो हा. तुम्ही बाहेर एकदा जर ह्या पद्धतीने बनवलं ना तर बाहेरचं कधीच विकत आणणार नाही, बाहेरच्यापेक्षा कितीतरी पटीने हा चांगला होतो. आणि घरी आपण व्यवस्थित स्वच्छ आणि नीटनेटकं केलेलं असतं, त्यामुळं ते अजून हेल्दी होतं. आता मैदा तसा अनहेल्दी आहे, पण कधी बाहेरचं आणण्यापेक्षा आणि गौराईसाठी फराळ आपण बनवतोच, तर त्यासाठी हे काय आपण रोज करत नाही, दिवाळीत आणि असं गौराईच्या वेळेस एक दोन वर्षातून एक दोन वेळा ठीक आहे. तर बेसन लाडू पण एकदम छान झाले होते, तर ह्याची रेसिपी पण मी उद्या तुमच्यासोबत शेअर करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.